सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अमेरिका आणि चीननं एकमेकांवर लादलेले अतिरिक्त आयात शुल्क 90 दिवसांपर्यंत स्थगित करण्याची घोषणा केल्यानंतर सोन्याच्या भावात मोठी घसरण नोंदवण्यात आलेली आहे. राष्ट्रीय राजधानीतील सोने बाजारात सोमवारी सोन्याची किंमत 3400 रुपयांनी कमी होऊन प्रति 10 ग्रॅमला 96,550 रुपये इतकी झाली. शनिवारी 99.9 आणि 99.5% शुद्धता असलेल्या सोन्याचा भाव 99,950 आणि 99,500 रुपये प्रति 10 ग्रॅमवर बंद झालेला होता. तर चांदीच्या किमतीत प्रति किलो 200 रुपयांची घसरण नोंदवण्यात आलेली आहे. अमेरिका आणि चीनमधील सकारात्मक व्यापार चर्चा आणि भारत पाकमधील तणाव काही प्रमाणात निवळल्यामुळे सोन्याची किंमत घसरल्याचं सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.